पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झाड कुंकवाच्या भाराने वाकलं, डाव्या बाजूला जरास झुकलं. झाड कुंकवाच्या भाराने वाकलं, डाव्या बाजूला जरास झुकलं. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झाड नारळाच्या भारानं वाकलं, डाव्या बाजूला जरास झुकलं. झाड नारळाच्या भारानं वाकलं, डाव्या बाजूला जरास झुकलं. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. बेल फुलाच्या भाराने वाकलं, बेल फुलाच्या भाराने वाकलं, डाव्या बाजूला जरास झुकलं. डाव्या बाजूला जरास झुकलं. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. दोन्ही फांद्याचा झाला एक जीव, त्याच्या खाली उभा महादेव. दोन्ही खांद्या दोन्ही फांद्याचा झाला एक जीव, त्याच्या खाली उभा महादेव.
झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. दास भाविक आलो तुझ्या चरणी, तुझे गुणगान लागो आमच्या ध्यानी. दास भाविक आलो तुझ्या चरणी, तुझे गुणगान लागो आमच्या ध्यानी. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. झुकल्या फांदीला तोडू नका, महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. महादेवाला दोष तुम्ही देऊ नका. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.